गणपती बाप्पाची अनेक रूपं गणेश उत्सवात बघायला मिळतात. प्रत्येक रूप सुंदर, लोभस, तितकंच आकर्षक. आपल्या या लाडक्या बाप्पाची सेवा करण्यात संपूर्ण कुटुंब गुंतल्याचं चित्र गणेश चतुर्थीपासून तर अनंत चौदसपर्यंत बघायला मिळतं. बुलेटिन महाराष्ट्रने जळगावमधील घरगुती गणेश आरास या विषयाला अनुसरून निवडक असलेल्या गणेश भक्तांच्या सुरेख कलाकृतींना प्रसिद्धी दिली आहे. त्यामध्ये जळगावचे अभिजीत नेवे यांच्याकडे असणारा गणपती म्हणजे एक आनंद सोहळाच यंदा त्यांनी रेखाटलेला आहे. या गडावर सप्तश्रृंगी देवीची एक आकर्षक मूर्ती विराजमान या ठिकाणी आहे. मूर्ती हुबेहूब वणीच्या गडावर असलेल्या देवीच्या मूर्तीची प्रतिकृती आहे. सडा, रांगोळ्या, फुलांची आरास आणि त्यात पाहुण्यांचे, आप्त स्वकीयांचे, मित्रमंडळींचे आगमन म्हणजे नुसतं आनंदाला उधाण. मग यात मैत्रिणींसोबत एक सेल्फी तर व्हायलाच हवा ना. दरवर्षी गणेशोत्सवाच्या निमित्तानं या परिवारामध्ये सत्यनारायणाची महापूजा घातली जाते. अभिजित आणि पल्लवी नेवे यांच्या दोन्ही कन्या म्हणजे अनन्या आणि स्पृहा या देखील डेकोरेशनच्या कामी मदत करताना दिसतात. गडाच्या पायऱ्यांनी जायचं असेल तर एक भव्य दरवाजा बनवला आहे. दरवाजासमोर फुलांची रांगोळी आणि गडाच्या पायऱ्या हळदी कुंकवाने माखलेल्या, दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघालेल्या या पायऱ्या खरोखर गडाप्रमाणे देवीच्या चौथाऱ्यापर्यंत आपल्याला घेऊन जातात. आणि या पायऱ्यांनी जर आपल्याला जायचं नसेल तर रोपवेचं सुद्धा नियोजन इथे आहे बरं का. या आनंद सोहळ्याला मित्रमंडळींची उपस्थिती आवर्जून लाभलेली दिसते आणि महाप्रसाद म्हणून भंडाऱ्याचं आयोजन सुद्धा दरवर्षी केलं जातंय. किती आपलेपणा जपला जातोय हे प्रत्यक्षच पाहा ना. आपले गणपती बाप्पा देखील खुश आहेत आणि परिवाराचा आनंदही पाहण्यासारखा आहे. ऐकूया काही प्रतिक्रिया.
अ, अभिजितजी, काय सांगाल या ठिकाणी गणपतीचा जो देखावा केलेला अतिशय सुरेख आहे, नेमकी काय संकल्पना आहे, किती वर्षांपासून तुम्ही हे सगळं करत आहात?
गेले लग्नानंतर जवळपास सतरा वर्ष झाले आम्ही कंटिन्यू मोठा मोठ्या स्वरूपात गणपती स्थापना करतो आहे आणि आरास पण दरवर्षी वेगवेगळी करतो. यावर्षी आमची आरास जी होती ती आमची sapyshrungi अपार्टमेंट आहे, त्या प्रत्येक आम्ही सप्तश्रृंगी गड तयार केलेला आहे. त्यासाठी रद्दी पेपरचे आम्ही माउंटन तयार केलं आहे आणि जे पुठ्ठा असतो त्या त्याच्याने आम्ही गड तयार केलेला आहे. सगळे रोज ऑफिस झाल्यानंतर रात्री डेकोरेशनची तयारी करायची, पूर्ण सात आठ दिवस लागले डेकोरेशन करायला.
यात कोण कोण सहभागी असतं, कशा पद्धतीने त्याचा आराखडा तयार करण्यात आला?
यात आराखडा आमचा हे गणपती गेल्यानंतर सहा महिन्यानंतर आम्ही जवळपास एक संकल्पना तयार डोक्यात कर आणतो की बा कोणता यावर्षी आरास करायची आहे. त्या आरास आम्ही डोक्यात ठेवल्यानंतर इम्प्लिमेंटेशन शेवटच्या दहा एक दिवसात होतात. त्यामध्ये घरातील सगळे आमचे पत्नी, मुलं, दोघं मुलं, मुली सगळे त्रास हे करतात आमचे.
अ, थोडासा बारकाईने अभ्यास केला तर आपण तिथे रोपवे पासून सगळं तुम्ही केलंय, तर त्याचं त्याच्याबद्दल थोडंसं काही सांगा.
जसा ते सप्तशृंगी गडा वणीचं जो आहे त्यातला जे ज्या गोष्टी आम्ही बघितल्या त्या सगळ्या मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. रोपवे, त्यातल्या पायऱ्या, त्यातला गेट, नंतर तिथे जी पाडी आहे ते.
बरोबर. याची जी मूर्ती आहे अतिशय सुबक आहे आणि अत्य अत्यंत सुंदर अशी जशी वणीच्या गडावर आहे तशीच आहे. त्याच्या मागचं रहस्य काय?
हां, आम्ही इथं पूर्ण जळगाव शहरामध्ये शोधल्या की बा आम्हाला सप्तशृंगी गडाची देवी कुठे मिळाली नाही. मग शेवटी एका मेरूनमध्ये एक कलाकार आहेत, त्यांना आम्ही मूर्तीची हे दिली, ऑर्डर दिली.
मागणी केली
हां, त्यांना म्हटलं सप्तशृंगी देवी आम्हाला हवी आहे, मग त्यांनी आम्हाला ही बनवून दिली देवी.
तुमच्या सगळ्या नातेवाईकांच्या काय प्रतिक्रिया असतात?
दरवर्षी मी सत्यनारायणाची पूजा घालतो, त्यावर्षी ब नातेवाईक, शेजारी पाजारी सगळे लोक येतात आणि ते कौतुक करतात दरवर्षी.
आणि त्यांच्या त्यांच्या प्रतिक्रियांमुळेच आम्हाला ह्या गोष्टी करायला आणखीन उत्साह येतो आणि प्रेरणा मिळते.
गणपतीची आरास यामध्ये सुरेख असा वणीच्या गडाचा देखावा आपण केलेला आहे. यासाठी खूप मेहनत लागली आहे, याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
ही सगळी मेहनत माझ्या मिस्टरांची आणि माझ्या मुलीची आहे आणि एकतीस तारखेपर्यंत ते पुण्याला होते ऑफिसनिमित्त. फक्त आठ दिवसाचा स्पॅन होता, त्यात पण ऑफिस मॅनेज करून सकाळी दहा वाजेपर्यंत पहाटेपासून आणि रात्री साडेआठ ते नऊ नंतर बारा बारा एक एक वाजेपर्यंत पूर्ण आरास त्यांनी इको फ्रेंडली साकारलेली आहे.
हे सगळं करताना तुम्हाला काय वाटतं की रिकामे उपद्व्याप करतायत की नेमकं काय आहे तुमचं?
नाही नाही, मला पण प्रचंड आवड आहे या सगळ्या गोष्टीची आणि त्याच्या निमित्ताने आम्हा दोघांना आवड असल्यामुळे ॲक्च्युली ते होत आहे. नाहीतर मग दोघांपैकी एकाला जर आवड नसती तर मग ते काही पॉसिबल झालं नसतं.
मगाशी तुम्ही एक अनुभव सांगितला की इथून डीजे म्हणजे हे काम करत असताना कागद किंवा वेस्ट मटेरियल आपण वापरलं आहे आणि हे असं करत असताना तुम्ही सांगितलं की डीजेचा जो आवाज होता त्या तो अनुभव तुम्ही आमच्यासोबत शेअर करा.
ॲक्च्युली ही मूर्ती आहे ना, ही मूर्ती तिकडे ठेवायला तीन तीन लोकांची बोलू?
हो हो.
ॲक्च्युली ही मूर्ती ठेवायला तीन लोकांची गरज लागली आहे आणि त्या मूर्तीला फक्त बेस दोनच साईडने दिलेला आहे. आणि आमच्या ह्याच्यातनं जवळजवळ तीन चार गणपती मंडळं जातात आणि त्यांची सगळ्यांची डी जे सिस्टीम होती. त्या डी जे सिस्टीमचा एवढं व्हायब्रेशन होतं की त्या व्हायब्रेशनमध्ये यांना असं वाटत होतं की ते ती मूर्ती खाली येईल किंवा आपलं सगळं डेकोरेशन केलेलं ढासळेल, म्हणून मग ते दीड एक तास त्या मूर्तीच्या खाली बसून त्यांनी पूर्ण तिला धरून ठेवली होती आणि अनन्या त्याच्या पुढे उभे राहून त्या मूर्तीला तिने पकडून उभी होती जवळजवळ दीड तास. आणि मग त्याच दिवशी फर्स्ट डेलाच आमच्या त्या डेकोरेशनचं टेस्टिंग झालं आणि मग नंतर त्याच्यानंतर आज सातवा आठवा दिवस काहीच प्रॉब्लेम नाही आला.
सगळा मित्रपरिवार या ठिकाणी येत असतो, अ, गावोगावून लोक येत असतात, त्याबद्दल सांगा तुम्ही.
सगळ्यांच्या सहकार्यामुळेच आणि याच्यामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत, कारण त्यांचं प्रोत्साहन, त्यांची प्रेरणा आम्हाला हे करायला प्रोत्साहित करत असते. आणि आम्हाला खूप वाटतं की या निमित्ताने बाप्पासाठी थोडंसं म्हणजे अगदी एव थोडासा खारीचा वाटा आम्ही उचलतो आहोत बस, कारण आम्ही दुसरं म्हणजे याच्यानंतर आमच्याकडनं दुसरं काहीच होत नाही, फक्त या निमित्ताने एक सेवा घडते, अन्नदान होतं आणि बाप्पाच्या चरणी सगळं हे सगळ्या गोष्टी लीन आहेत.
खूप छान, thank you.